नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला वडे म्हणजेच सांडग्यांची भाजी कशी करायची दाखवत आहे. अगोदर मी सांडगे हे भाजून घेतलेले आहे, म्हणजे आम्ही खानदेशीमध्ये त्याला वडे म्हणतो, ते मुगाच्या डाळीचे असतात. वडे असे चांगले लालसर भाजून घ्यायचे आहे. साईडला मी गरम पाणी ठेवलेलं आहे. भाजीमध्ये कधीही गरम पाणी टाकल्याने भाजीची चव ही टिकून राहते. रोज काय भाजी करावी हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो, तसंच मलाही पडत होता. त्यामुळेच मला ही भन्नाट आयडिया आली. मी रोज जे जेवण बनवणार ते तुमच्यासोबत शेअर करणार, त्यामुळे आपली ओळखही वाढेल आणि तुमचा रोजचा जेवणाचा मेनूही होईल. वडे असे लालसर भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घ्यायचे. तसेच मी कांदा, मिरची, लसूण कापून घेतलेला आहे. अगोदर जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. मी सुकी मिरची तळायला घेतली आहे, कारण की मला भाजीमध्ये सुकी मिरची खायला खूप आवडते. त्यानंतर लसूण चांगला लालसर तळून घ्यायचा आहे. नंतर मिरची, कांदा हे चांगले परतून घ्यायचे आहे, लालसर तळून घ्यायचे आहे. आज काय भाजी बनवावी हा प्रश्न पडल्यानंतर आपल्या डोक्यात खूप चक्रव्यूह चालते. प्रत्येकाची आवड जपत जपत आपल्याला आपल्याच मनाची भाजी करायची राहून जाते. कांदा असा लालसर तळून घ्यायचा आहे. चांगला लालसर होण्यासाठी मी चवीपुरती थोडी मीठ टाकलेले आहे. त्यानंतर लाल चटणी, हळद आणि थोडी धनेपूड चांगल्या पद्धतीने तळून घ्यायची आहे. चटणी तुम्ही चवीनुसार घेऊ शकता, कारण आपण अगोदरच मिरची टाकलेली आहे, त्यामुळे त्याच्यात तिखटपणा आलेला असेल. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट 2 ते 3 चमचे टाकून असे चांगले परतून घ्यायचे आहे. नंतर मसाला चांगला तळल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे आहे, कारण आपण अगोदरही मीठ टाकलेलं आहे. खमंग वास असं सुटलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे पाण्याला लवकर उकळी आलेली आहे. पाणी तुम्ही अंदाजानुसार टाकू शकता. कोणाला पातळ आवडते तर पातळही आणि कोणाला घट्ट आवडते तर घट्टही. हे बघा, अशा पद्धतीने मी त्यात वडे टाकलेले आहेत. ते अगोदर भाजून घेतल्यामुळे लवकर शिजतात. आणि मुगाच्या डाळीचे वडे तर ही खानदेश स्पेशल रेसिपी आहे. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून टाकून द्यायची आहे. खमंग असा वास सुटलेला आहे. आणि या वड्याची भाजी तुम्ही चपातीसोबत, तांदूळच्या भाकरीसोबत किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत करू शकता. हे बघा, किती सुंदर दिसत आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही मला सांगा, आज माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि त्यामुळे मी हिंमत करून बोलायलाही घेतलेला आहे. तर कांदेवड्याची भाजी ही कशी वाटली आणि कशी दिसते मला नक्की कमेंट करायला विसरू नका. सोबत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पहिली सुरुवात ही तुमच्यासोबत. धन्यवाद.